बघून सर्व लोक हसायला लागली, पण तू काय हसला नाही?
नाही बाबा,
तू का हसला नाही रे? अरे बावळट,
जाऊ दे. अरे गावची आली जत्रा
अरे कसे गावची आली यात्रा कारभारी सात्रा.
आहे ना
कसे गावाची यात्रा भरवायची म्हणलं तर जबाबदारी कुठं आली? आपल्यावरती.
आपल्यावर,
गेल्या वर्षाप्रमाणे आज सुद्धा गावकऱ्यांनी जबाबदारी आपल्यावर दिली. आपल्या जीवाचे जीवलग मित्र पैशावाला माणूस पटकन बोलून घेऊ, कार्यक्रम ठरवायचा जाऊ.
ते बरोबर आहे. हा अरे तूच घ्यायचा, तुझा जरा मला भ्यावत वाटतंय.
आओ गायकवाड मामा, हो मामा,
हॅलो, काय रे बाबा?
नाही बरं काय म्हणा बरं का मामा, कसं तुमची साठीची नाती झाली, तुमच्या अंगातलं बालपण काय गेलं नाही.
हा बर. अरे बाबा, पहिल्यापासूनच तसं आहे.
आता मला माहिती ना, पहिल्यापासून तुम्ही कुठं वाजायला लागले की तुम्ही गावात वाजत असत तर घरा पुढच्या मोरीवर नाचत होते.
मौर्य, हा हा, परवा दिवशी, बरोबर बरोबर.
आता नाचत नव्हते का परवाच्या दिवशी? मामा काय चाललंय?
काय बाबा, काय काढला विचार तुम्ही सांगा मला, म्हाताऱ्या माणसाला. तुम्ही आता पोरं सोरे.
कसे गावची आली यात्रा, गावची आली यात्रा, यात्रेसाठी छानपैकी एखादा कार्यक्रम आणला पाहिजे.
बर बर,
आपण जमलो तीन ती घालत काय बी घाल.
आपल्या मालकाला बोलून घ्या.
आव कसे पैशावाला माणूस आवाज देऊन लगेच पुढे चलू.
इच्छा.
आव डपो
हा डफळ, चला.
नाही नाही बरं का, नाही नाही म्हणलं गावचा चांगला शहाणा माणूस असेल.
अरे एका बॅटने झालं का?
अवे बारगाड्या मोडतो का?
पाय मोडला माझा.
अरे तसं नाही बाबा. अरे मित्रास मित्र भेटे, मनाचा संशय फिटे.
मित्राच मित्र भेटे, कोणाची काहीतरी भेटे.
अगं तू नाही नाही, तसं नाही, तसं नाही मामा. मित्रास मित्र भेटे आणि मित्रांना बघून याची लंगोटी भेटे.
अरे लंगोटी कशी फिटे, मी तिला गाठण टाकी.
अरे काय तू या भांबाड्याचे तंबाडे झाला.
कसे
अरे तुला आवाज द्यायची अक्कल नाही.
अहो काय आवाज येणार?
गड्यावानी गडी आणि पाण्यावानी मुत अरे
अरे बरोबर आहे, गाडी आणि गाडी तो पाणी आणि मुततो, तू काय चिखला आणि मुततो का रे?
अरे तसं नाही बाबा. अरे आवाज मर्दाचा पाहिजे,
आवाज कसा पाहिजे गाड्यावानी?
मर्दासारखा नाही तर आहे तुझा आवाज.
हा अरे बाबा कसे गावची आली यात्रा, पण आता काय मी साधा सुद्धा माणूस राहिलो नाही, साधा सुद्धा नाही राहिलो.
बर, म्हणजे तू साधा सुद्धा राहिला नाही. अरे वा रे वा, माझ्या पोटच्या, पाठच्या पाठच्या पाठच्या.
पाठच्या म्हण नाही तर पुढच्या म्हण.
अरे बाबा माझ्या पाठच्या म्हणलं भावा.
हा कसे साधा सुद्धा राहिलो नाही बाबा.
हा म्हणजे तू साधा सुद्धा राहिला नाही.
अरे बाबा अमेरिकेला गेलो, अमेरिकेला गेलो, मोठे मोठे शोध लावले,
अमेरिकेला, म्हणजे अमेरिकेला जाऊन पिंट्या तू मोठी मोठी शोध लावले.
मोठे मोठे शोध लावले.
कशाचे शोध लावले?
अहो मला सांगा वर काय आहे?
वर आबा, वर आकाश, खाली जमीन,
वर आकाश, खाली काय आहे? जमीन, जमिनीच्या खाली
जमिनीच्या खाली सांग इकडे.
तुलाच माहिती.
जमिनीच्या खाली काय?
अरे जमिनीच्या खाली खडक, अरे खडकाच्या खाली पाणी,
खडक, पाणी. संपला शोध.
बापाने गेलत का?
अरे तुम्ही बावळट आहे.
काय?
अरे असे शोध कुणी लावू शकत नाही. ती शोध आपण ह्या फाकड्याने लावली. वर काय सांबा?
लय भारी हो मामा बघा. हा, आकाश, जमीन, खडक, पाणी.
सांबा वर काय? खाली काय? जमिनीच्या खाली खडकाच्या खाली. संपला शोध. याला तर म्हणतात मोठे मोठे शोध.
अरे येते काय तू नवीन सांगायला लागला काय?
अरे खडकाच्या खाली काय म्हणा पाणी?
हा?
विचार विचार विचार.
अरे हे बघ, वर काय आहे? आकाश, खाली काय आहे?
आकाश, जमीन, खडक, पाण्याच्या खाली काय सांग?
जमिनीच्या खाली खडक, खडकाच्या खाली पाणी, अरे पाण्याच्या खाली बी शोध आला तू.
पाण्याच्या खाली शोध लावला ह्या फाकड्यानं.
हुशार आहे बरं का. बरं बाबा, पाण्याच्या खाली काय रे बाबा?
पाण्याच्या खाली माझं म्हातार.
तुझं म्हातार म्हातार.
हा
अरे पण
पटकुनी बोल जरा, पटकुनी बोल.
अरे जरा दम नाही हा?
हा मला दम नाही निघत.
ए, माझं म्हातार
ए बरं, ए ऐक ऐक ऐक, पाण्याच्या खाली तुझं म्हातार आणि म्हाताऱ्याच्या खाली काय रे बाबा?
म्हातारे तुमच्या तिघांच्या म्हाताऱ्या.
बघा छोटच्या वापरला. अरे सांभा,
अरे जरा ए पटकुनी बोल, पटकुनी.
या बावराटाच्या नादी लागला आणि म्हातारीला आपल्या खाली घातले.
अरे याला बरीच बाय म्हातारी सापडली का? आणि ह्यो बावळट कसं काय राही कमी.
अरे काय शोध लावले.
अरे बाबा शोध काय लागा?
शोध काय बघ फटकुनी.
शोध काय लागा?
कुणी बोल.